To be or not to be, that is the question.
कोण आहे हा म्हातारा?
हो, म्हातारा नाही, हा खूप मोठा नट आहे.
बाबा, आजोबा सापडले?
हो बाळा.
कुठे आहेत ते?
हे स्वर्गस्थ शक्तीनो, द्या खडकाची अभेद्यता माझ्या मनाला, मला दान करा फक्त सहनशीलतेचं. वाह, काय लिखाण आहे बरं का सिद्धार्था. हे मूळ बुलंद किल्ले बांधलेत लेखक आणि आम्ही त्यावेळचे रखवालदार बरं का. राम गणेश, श्रीपादराव, काकासाहेब, अण्णासाहेब, विजयराव, मामासाहेब, एकापेक्षा एक भयानक. प्रेक्षकांच्या आसवांवर आपल्या दुःखाचं पीक काढणारी अघोरी माणसं ही. काळीज जाळून त्याच्या काजळीनं कागदावर अक्षर कोरणारी जमात ही नेहमीचीच झाली आहे. यानी भरली ही पिशाच्यासारखी पात्र या माझ्या देहामध्ये. सुधाकरा, तळीरामा, अथेलो, सीझर्स, हेनरी, अरे एक एक, अरे कुठे वळचणीला जाऊन बसला रे हरामानो. तुमच्या कागदी दुःखाला आयुष्यभर मी माझ्या प्राणांची फुंकर घालून सजवलं, आभाळा एवढं मोठं केलं. आता माझं काय रे? माझंही दुःख तुमच्या इतकंच असेल. दार दार सुरा होऊन काळी चिरताय तरी खुंटा एवढंही वाढेना. तुमच्या आत्म्याची उंची गाठायला माझा अजून कोणता अपमान व्हायला पाहिजे ते तरी सांगा. राजे हो, तुमच्या रडण्याचे पोवाडे गाजवले. आता या नटाच्या व्यथेला कवडीचीही किंमत नाही. जगात कुठे न्याय नसेल पण या रंगमंचावरती असायला हवा ना.
बाबा,
हा कोण? सीजस? सीजस
बाबा हो, असं काय करताय? आम्ही सगळे आलोय तुम्हाला न्यायला.
तुम्ही खरंच आला?
म्हणजे काय बाबा?
कुठे नेणार मला?
घरी बाबा, आपल्या घरी. आणि कुठे गेला होता तुम्ही? किती शोधलं आम्ही तुम्हाला.
मी सुद्धा खूप शोधलं तुम्हाला, पण तुम्ही सापडलाच नाही. मग मीच आलो.
बाबा, चूक झाली आमची. खरंच खूप लाज वाटते.
बाबा, आई कुठे?
तिला पत्ता सापडला, ती पोहोचली.
कुठे पोचली?
आता ते मला कसं कळणार कुठं पोहोचली? सरकार, सरकार.
म्हणजे काय झालं?
म्हणजे मेली ती रस्त्यावर. आम्ही गाववाल्यांनीच केलं तिच्या मैतीचं सगळं. ए बाबा, जे काय करायचं ना ते विचार करून कर. एकदा तुला व्यवहारच करून रस्त्यावर टाकला यांनी. आणि काय इस्टेटवर सही वगैरे करायची असेल ना तर बिंदास करून टाक, आपण हाय तुला सांभाळायला.
खबरदार इन्स्पेक्टर साहेब, खबरदार त्याच्या अंगाला हात लावाल तर. म्यान बंद करा त्या तलवारी, रात्रीच्या गहिवरानं गंजून जातील त्या. इन्स्पेक्टर साहेब, हे थिएटर आहे आणि ही माझी विरासत आहे, तुमचं राज्य नव्हे. जा जा तुमच्या राज्यात बाहेर, तिथं तुमची जास्त गरज आहे. बाहेरची खेटर काढून नाचायची जागा नाही. इथं आमच्या गुरुजनांच्या पावलांचे ठसे उमटले. जा बाहेर, जा जा. बाळा, लेकरा, तुला लागलं नाही ना?
नाही नाही बाबा, <laughs> नाही ठीक आहे.
आपल्याला जायचं आहे आपल्या घरी. माझी नटी काळजी करत असेल, आगंतुकपणे आधी स्टेजवर येऊन माझी वाट बघत बसली असेल.
बाबा, आता बास करा सगळं आणि चला घरी आमच्या बरोबर.
दूर व्हा निरर्थका. दया दाखवा म्हणून हा जुलियस सीझर कोणाची प्रार्थना करीत नाही आणि कोणी प्रार्थना केली म्हणून त्याला क्षमा करीत नाही. दूर व्हा. या गलिच्छ माणसाच्या दुनियेत मिळवलं नव्हतं जुलियस सीझरनं, आणि तो मी आहे जो आपल्या जागी ठामपणे उभा आहे, तो मी आहे जुलियस सीझर. मी आहे प्रतापराव, मी अथेलो, सुधाकर, हॅमलेट आणि मी आहे गणपत रामचंद्र बेलवलकर नटसम्राट. हे महापुरुष माझ्या या देहाच्या शामियान्यात राहिलाय आणि महापुरुषाची छाती म्हणजे मारेकऱ्यांच्या कटारीला आव्हान. सगळे मारेकरी घेरून आहे, कारण कटारी उपसल्या आणि मला पुढे यायला रोखता. To be or not to be, that is the question.
कोण आहे हा म्हातारा?
हो, म्हातारा नाही, हा खूप मोठा नट आहे.
बाबा, आजोबा सापडले?
हो बाळा.
कुठे आहेत ते?
हे स्वर्गस्थ शक्तीनो, द्या खडकाची अभेद्यता माझ्या मनाला, मला दान करा फक्त सहनशीलतेचं. वाह, काय लिखाण आहे बरं का सिद्धार्था. हे मूळ बुलंद किल्ले बांधलेत लेखक आणि आम्ही. त्यावेळचे रखवालदार बरं का, राम गणेश, श्रीपादराव, काकासाहेब, अण्णासाहेब, विजयराव, मामासाहेब, एकापेक्षा एक भयानक. प्रेक्षकांच्या आसवांवर आपल्या दुःखाचं पीक काढणारी अघोरी माणसं ही. काळीज जाळून त्याच्या काजळीनं कागदावर अक्षर कोरणारी जमात ही नेहमीचीच झाली आहे. यानी भरली ही पिशाच्यासारखी पात्र या माझ्या देहामध्ये. सुधाकरा, तळीरामा, अथेलो, सीझर्स, हेनरी, अरे एक एक, अरे कुठे वळचणीला जाऊन बसला रे हरामानो. तुमच्या कागदी दुःखाला आयुष्यभर मी माझ्या प्राणांची फुंकर घालून सजवलं, आभाळा एवढं मोठं केलं. आता माझं काय रे? माझंही दुःख तुमच्या इतकंच असेल. दार दार सुरा होऊन काळी चिरताय तरी खुंटा एवढंही वाढेना. तुमच्या आत्म्याची उंची गाठायला माझा अजून कोणता अपमान व्हायला पाहिजे ते तरी सांगा. राजे हो, तुमच्या रडण्याचे पोवाडे गाजवले. आता या नटाच्या व्यथेला कवडीचीही किंमत नाही. जगात कुठे न्याय नसेल पण या रंगमंचावरती असायला हवा ना.
बाबा,
हा, कोण? सीजस? सीजस,
बाबा हो, असं काय करताय? आम्ही सगळे आलोय तुम्हाला न्यायला.
तुम्ही खरंच आला?
म्हणजे काय बाबा?
कुठे नेणार मला?
घरी बाबा, आपल्या घरी. आणि कुठे गेला होता तुम्ही? किती शोधलं आम्ही तुम्हाला.
मी सुद्धा खूप शोधलं तुम्हाला, पण तुम्ही सापडलाच नाही. मग मीच आलो.
बाबा, चूक झाली आमची. खरंच खूप लाज वाटते.
बाबा, आई कुठे?
तिला पत्ता सापडला, ती पोहोचली.
कुठे पोचली?
आता ते मला कसं कळणार कुठं पोहोचली? सरकार, सरकार.
म्हणजे काय झालं?
म्हणजे मेली ती रस्त्यावर. आम्ही गाववाल्यांनीच केलं तिच्या मैतीचं सगळं. ए बाबा, जे काय करायचंय ना ते विचार करून कर. एकदा तुला व्यवहारच करून रस्त्यावर टाकला यांनी. आणि काय इस्टेटवर सही वगैरे करायची असेल ना तर बिंदास करून टाक, आपण हाय तुला सांभाळायला.
खबरदार इन्स्पेक्टर साहेब, खबरदार त्याच्या अंगाला हात लावाल तर. म्यान बंद करा त्या तलवारी, रात्रीच्या गहिवरानं गंजून जातील त्या. इन्स्पेक्टर साहेब, हे थिएटर आहे आणि ही माझी विरासत आहे, तुमचं राज्य नव्हे. जा जा तुमच्या राज्यात बाहेर, तिथं तुमची जास्त गरज आहे. बाहेरची खेटर काढून नाचायची जागा नाही. इथं आमच्या गुरुजनांच्या पावलांचे ठसे उमटले. जा बाहेर, जा जा. बाळा, लेकरा, तुला लागलं नाही ना?
नाही नाही बाबा, <laughs> नाही ठीक आहे.
आपल्याला जायचं आहे आपल्या घरी. माझी नटी काळजी करत असेल, आगंतुकपणे आधी स्टेजवर येऊन माझी वाट बघत बसली असेल.
बाबा, आता बास करा सगळं आणि चला घरी आमच्या बरोबर.
दूर व्हा निरर्थका. दया दाखवा म्हणून हा जुलियस सीझर कोणाची प्रार्थना करीत नाही आणि कोणी प्रार्थना केली म्हणून त्याला क्षमा करीत नाही. दूर व्हा. या गलिच्छ माणसाच्या दुनियेत मिळवलं नव्हतं जुलियस सीझरनं, आणि तो मी आहे जो आपल्या जागी ठामपणे उभा आहे, तो मी आहे जुलियस सीझर. मी आहे प्रतापराव, मी अथेलो, सुधाकर, हॅमलेट आणि मी आहे गणपत रामचंद्र बेलवलकर NATSAMRAT.